भावांनो, आज आपण बघणार आहोत Vengurla मधला SAGARESHWAR Beach. गुगल मॅप्सला SAGARESHWAR Beach Vengurla search केलं की तुम्हाला लगेचच भेटून जाईल. ह्या बीचबद्दल सांगण्यासारखं भरपूर असलं तरी आपण ठराविक चार पाच मुद्देच तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात पहिला, इथं यायचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, बीचला जायचे रस्ते हे छोटे आहेत. एक वेळ एकच फोर व्हीलर पास होऊ शकते, त्यामुळे आपली पार्किंगची जागा व्यवस्थित प्लॅन करा. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा बीच सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि शांत आहे. इथं तुम्ही विथ फॅमिली येऊ शकता. लहान मोठे वयस्कर सगळे इथं आरामशीर येऊ शकतात. इथं तुम्ही निवांत बसू शकता आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकता.
नमस्कार, मी साईनाथ लोखंडे. अं, हा SAGARESHWAR Beach अं, खेळण्यासाठी मुलांसाठी छान आहे. प्लस डीप डेप्थ पण समुद्राची कमी आहे आणि खेळायला वगैरे छान आहे आणि गर्दी पण कमी आहे आणि सूर्यास्त पण आपल्याला छान इथं बघायला मिळतो. धन्यवाद.
तर तुम्ही म्हणाल यात महत्त्वाचं काय? महत्त्वाचं असं की हा जो बीच आहे तो इथं असलेल्या मंदिराच्या नावाने आहे. म्हणजेच इथं तुम्हाला गैरप्रकार काही करता येणार नाही. त्यामुळं इथं येऊन दारू ढोसायचा किंवा दारू पिऊन यायचा जर तुमचा विचार असेल तर लक्षात घ्या, कोकणातली देवस्थानं ही खूप कडक असतात आणि एक वेळ तुम्हाला देव माफ करू शकतो, पण चुकून जर तुम्ही स्थानिकाला दिसला तर तुमचा सत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. तिसरा मुद्दा येतो, समुद्रात आंघोळ करून झाल्यावर फ्रेश पाण्यात आंघोळ करायचा. खाऱ्या पाण्यातून बाहेर पडताना आपल्याला चांगल्या पाण्यात आंघोळ करावीच लागते. त्यासाठी तुम्हाला इथं उपलब्ध आहेत एम टी डी सीचे वॉशरूम्स किंवा बाथरूम्स, जिथं तुम्ही पे अँड यूज ह्या प्रकारे त्या वॉशरूम्सचा आणि बाथरूम्सचा उपयोग करू शकता. चौथा मुद्दा आहे, समुद्रात आंघोळ करून झाल्यावर किंवा बीचवरती चालून झाल्यावर आपल्याला भूक लागते, तर ही तुमची भुकेची काळजी घेण्यासाठी इथंच समुद्रावर आहे एक छोटंसं फूड स्टॉल आणि त्याचबरोबर थोडंसं अंतरावर चालून गेल्यावर आहे एम टी डी सीचं रेस्टॉरंट. इथं तुम्हाला लोकल आणि इन जनरल अवेलेबल असणारं फास्ट फूड हमखास मिळून जाईल. मित्रांनो, कोकणात तुम्ही ट्रिप प्लॅन करत असाल तर ह्या ठिकाणी नक्की भेट द्या. आणि पाचवा बोनस पॉईंट, तुम्ही इकडं कुडाळ मार्गे या, सावंतवाडी मार्गे या किंवा आरवली मार्गे या किंवा अजून कुठल्या मार्गे या, वाटेत तुम्हाला हे असे सुंदर नजारे नक्कीच दिसतील.